पुन्हा सांगतो, ही भावकीची निवडणूक नाही. काही जण म्हणतात आयला ह्या वयात दादानी साहेबाला नको होतं सोडायला, अशी चर्चा पार पारावर बसतात. मित्रांनो, मी साहेबांना कधी सोडलं नाही. मी चौऱ्याऐंशीला सुरुवात केली, अप्पासो काका हे बघत होते, आणि मी सत्याऐंशीला राजकारणामध्ये, आता रामभाऊ बलवंत पण वारले, परंतु त्याच्याच वस्तीवर आम्ही बसलो होतो आणि तिथं म्हटलं की चला तरुणांना एकत्र येऊन Baramati मध्ये कामाला सुरुवात करायची आणि खरेदी विक्री संघात बसायला लागलो. तेव्हापासून सत्याऐंशी पासून दोन हजार आत्ता तेवीस पर्यंत साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. तुम्हाला संसरकारांना माहिती नाही, परंतु एकदा फार पूर्वी आम्ही लहान असताना मला आजी आजोबांनी सांगितलेलं होतं, आपलं सगळं कुटुंब शेतकरी कामगार पक्षाचं होतं. स्वर्गीय वसंतदादा पवार हे आमचे सगळ्यात थोरले काका बाय इलेक्शनला उभे होते. त्यावेळेस पवार साहेब विद्यार्थी होते कॉलेजमध्ये. साहेबांनी त्या दिवशी त्यांना विरोध केला. अख्खं कुटुंब पवारांचं आमच्या दादांच्या बरोबर होतं, पण पवार साहेबांनी त्यावेळेस विरोधी काम केलं. हे सुरुवात आहे, हे काही नवी सुरुवात नाहीये. आणि त्याच्यानंतर मग राजकीय समीकरण बदलली, दुर्दैवाने दादांचं दुःखद निधन झालं आणि पवार साहेब सदुसष्टला उभे राहिले. परंतु सदुसष्टला पवार साहेबांनी संधी हे चव्हाण साहेबांनी दिली. प्रत्येकाला इथं बसणाऱ्याला कुणीला कुणी संधी दिलेली आहे. हर्षवर्धन पाटलांना घोलप साहेबांनी आणि भाऊंनी संधी दिली, तुम्ही त्यांना निवडून दिलं. त्याच्यामध्ये दत्ता मामाला पण कुणी संधी दिली हे तुम्हाला माहिती आहे. मलाही साहेबांनी संधी दिली, साहेबांनाही चव्हाण साहेबांनी संधी दिली. बहात्तरला नंतर पुन्हा पवार साहेब राज्यमंत्री झाले, पंच्याहत्तरला मंत्री झाले, अठ्याहत्तरला वसंतदादांच्या बद्दल आता संजय भैया बोलले, एक शेतकऱ्यांचा लोकप्रिय नेता. सरकार चालू होतं, चालू होतं म्हणजे कारभार करत होतो. त्याच्यामध्ये वसंतदादांचं सरकार पाडलं अठ्याहत्तरलाच आणि पुलोदला घेऊन म्हणजे जनता पक्षाला घेऊन सरकार बनवलं. त्यावेळेस पवार साहेबांनी चव्हाण साहेबांचं ऐकलं नाही, ज्यांनी संधी दिली त्यांचं ऐकलं नाही. अठ्याहत्तर सालीच ऐंशी साली निवडणुका झाल्या, इंदिराजींनी बरखास्त केलं. त्याच्यानंतर ऐंशीला दादांचंच मंत्रिमंडळ आलं, त्याच्यानंतर मला वाटतं अंतुले साहेबांचं आलं, त्याच्यानंतर पंच्याऐंशीला पुन्हा सरकार आलं नाही, पुन्हा त्या ठिकाणी पराभूत झालं. परत मग शहाऐंशी डिसेंबरला आपल्याला सांगितलं की आता आपण समाजवादी Congress Congress आय मध्ये विलीन करायची. औरंगाबाद आत्ताचं संभाजीनगरला तो कार्यक्रम झाला.
तो झाल्यानंतर त्यांना कदाचित राजीवजींनी सांगितलं असेल मी काही दिवसांनी मुख्यमंत्री करेल. अठ्ठ्याऐंशीला जुलैमध्ये मुख्यमंत्री झाले, नव्वद पर्यंत होते, नव्वदला निवडणुका झाल्या, परत मुख्यमंत्री झाले. एक्क्याण्णवला तुम्ही मला खासदार निवडून दिलं. मला पी व्ही नरसिंहरावांनी सांगितलं विश्वासदर्शक ठराव झाल्यावर राजीनामा द्यायचा. म्हणलं राजीनामा काही विचार नाही, का द्यायचा, कसा द्यायचा, काही नाही, राजीनामा देऊन टाकला. पुन्हा मी इकडं आमदार म्हणून झालो, ते तिकडं खासदार म्हणून गेले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेकदा म्हणजे कृषी मंत्री होते, त्याच्यानंतर पंच्याण्णव पुन्हा बॉम्बस्फोट झाला, पुन्हा राज्यामध्ये आले, पंच्याण्णवला पुन्हा सरकार गेलं, विरोधी पक्ष नेता भुजबळ साहेबांना केलं आणि साहेब दिल्लीला गेले. सगळी प्रचाराची यंत्रणा आपण बघत होतो, कुठं अडचण येऊन देत नव्हतो. सगळ्या जिल्हा परिषद, जिल्हा बँक, जिल्हा दूध संघ, सगळ्या संस्था कशा साहेबांच्या बरोबर राहतील, सगळे कारखाने साहेबांच्या बरोबर कसे राहतील, अपवाद निराभिमान आणि इंदापूर कारखाना, हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. परंतु मित्रांनो, त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही गोष्टी बदलल्या आणि त्याच्यातून साधारण नव्याण्णवला एक असा मुद्दा काढला की Sonia Gandhi परदेशी आहे, ते जरी राहुल गांधींच्या Rajiv Gandhi ंच्या पत्नी असल्या तर परदेशी आहे. एवढ्या मोठ्या सव्वाशे कोटी तेव्हा जनता होती, त्याच्यात आपल्या देशातला जन्माला आलेली व्यक्ती पंतप्रधान नसावी असं कसं चालेल? संगमा तारिया कानवर पवार साहेबांनी निर्णय घेतला, त्यांना पक्षातनं काढलं. दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला स्थापना झाली राष्ट्रवादीची. पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, छगन भुजबळ, मधुकर पिचड आणि प्रफुल्ल पटेल सगळ्यांनी साथ दिली, आपण साथ दिली. त्यामध्ये आपण हे सगळं बघत असताना त्याच्या संदर्भामध्ये जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर, ऑक्टोबर. ऑक्टोबरला म्हणले जो परकीय मुद्दा काढला त्याला सोडून पुन्हा म्हणले आता Congress बरोबर जायचं. आम्ही बोलू पण शकायचो नाही, कारण ते दैवत होते, वडिला समान होते, ते म्हणतील ते पूर्व दिशा. इतक्यादा मी ऐकत आलो, इतक्यादा ऐकत आलोय की माझे काळ्याचे पांढरे झालेत. आता काळं दिसते, ती कलप लावलाय म्हणून पांढरं काळं दिसतंय, पण खरं ते पांढरं आहे. या पद्धतीचं सगळं घडत होतं. मी साथ देत होतो, माझे सहकारी साथ देत होते. पद आपले भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, सगळे आम्ही साथ देत होतो, कुठेही अंतर ठेवलं नाही. आणि हे सगळं होत असताना त्या संदर्भामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याच्यानंतरच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णवला सरकार बनवलं, दोन हजार चारला पुन्हा सरकार बनवलं. तेव्हा तर हर्षवर्धन पाटील साहेब, तुम्हाला आठवत असेल, राष्ट्रवादीचे जास्त आमदार निवडून आले होते. स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हणले की अजित, कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार? भुजबळ साहेब होणार की आर आर पाटील होणार की तुम्ही होणार? मला मॅडमनी सांगितलं आपल्याला कुठलाही राईट राहिला नाही, मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा होईल, उपमुख्यमंत्री आपला कोण करायचं ते आपण ठरवू. स्वतः विलासरावजींनी स्वर्गीय त्यांनी मला सांगितलं, परंतु आम्हाला नंतर सांगितलं आपण मुख्यमंत्रीपद सोडून दिलं, चार मंत्रीपद आणि चार खाती जास्त घेतली, आपल्याला मुख्यमंत्रीपद नको. कठीण झालं, पण काय आता आदेश तेही आम्ही ऐकलं, कधी त्या बाबतीमध्ये हुक केलं नाही. आता वाटतंय की आता केलं ते दोन हजार चारला केलं असतं तर लय बरं झालं असतं, पण आता काय करता, मागचं काढून काय उपयोग नाही. ते दोन हजार चारला पुन्हा विलासराव झाले, दोन हजार नऊला पुन्हा अशोकराव झाले, दोन हजार चौदाला थोडंसं आमचं पृथ्वीराज बाबाचं काही जमेना आणि त्याच्यामुळे Congress वेगळी लढली, राष्ट्रवादी वेगळी लढली, भाजप वेगळी लढली, शिवसेना वेगळी लढली, प्रत्येकाला आपला आपला आवाका किती आहे ते लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर मला वाटतं Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले चौदाला. मी तर Pune मुंबईला पोचायच्या आत टीव्हीला बातमी झळकली की प्रफुल्ल पटेल साहेबांनी बाहेर येऊन सिल्वर ओकला सांगितलं की आमचा भाजपला बाहेरनं पाठिंबा दिला की नाही, भाजपला बाहेरनं पाठिंबा. आम्ही तिथे गेलो, म्हणले हे कसं काय झालं? ही म्हणले आपली स्ट्रॅटेजी आहे. अतिशय आयला म्हणलं ह्यांनी केलं की स्ट्रॅटेजी, मी केलं की गद्दारी, मी केलं की वाटोळं. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आहे म्हणल्यावर मी गप्प बसलो, कारण आपण रिस्पेक्ट देत होतो, आम्ही ऐकतच होतो, आपणही ऐकत होता. आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं सगळ्यांनी शपथविधीला जावा. वानखेडे स्टेडियम, साहेबच प्रमुख होते, स्टेडियम शपथविधीला दिलं, मोदी साहेब आले होते, सगळ्या शपथविधी झाला. आणि मग आम्हाला सांगितलं की आता तुम्ही असं करा, काही एक महिन्यांनी आपल्याला त्या सरकारमध्ये जायचंय. आणि त्याच्यावर देवेंद्रांनी विस्तार वाढ केला नाही, परंतु एक आमची रॅडिसनला अलिबागला मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की कायमचा भाजपने आमचा पाठिंबा गृहीत धरू नये, आमचा पाठिंबा आता संपलेला आहे. लगेच संध्याकाळी मातोश्रीला मिटिंग झाली आणि मातोश्री शिवसेना सरकारमध्ये गेली आणि पूर्ण बहुमत झालं. आणि दोन हजार मग चौदा ते एकोणीस कसा कारभार झाला ते तुम्हाला माहिती आहे. तरी नंतर दोन हजार सतराला सुनील तटकरे प्रांताध्यक्ष, मी गेलोच नाही, म्हणलं नकोच आपल्याला जायला. त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही चौघं बसा, जयंत पाटील, Ajit Pawar, दिलीप वळसे पाटील आणि एक कोणतरी होतं. आणि पलीकडं चर्चा करायला देवेंद्रजी, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे आणि चंद्रकांत दादा पाटील. वर्षावर मिटिंग, कुठले पालकमंत्री कुणाला, कुठलं मंत्रिपद कुणाला, कुठली खाती कुणाला, सगळं आता ठरलं. दिल्लीत गेल्यावर अमितभाई म्हणाले, मी माझा मित्रपक्ष शिवसेनेला सोडणार नाही, तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू. साहेब म्हणले शिवसेना तर मला अजिबात चालत नाही, लय जातीवादी पक्ष म्हणले, शिवसेना मला चालतच नाही. ते म्हणले ऐका राव, ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी. ते म्हणले नाही चालत. पुन्हा तिथं बारगळलं. आम्हाला म्हणले की शिवसेना आपल्याला चालत नाही, आपले फार वेगळे विचार आहेत, त्यांचे वेगळे विचार आहेत. झालं. त्याच्यानंतर दोन हजार सतरा गेलं. दोन हजार एकोणीस एकोणीसला आम्हाला पाच सहा लोकांना एका उद्योगपतीच्या घरी पाच सहा मिटिंग झाल्या दिल्लीला. कधी कधी देवेंद्रकडनं पण ऐका, फडणवीसांच्याकडनं. तिथं सगळं ठरलं. देवेंद्रजी मुख्यमंत्री, मी उपमुख्यमंत्री, असं मंत्रिमंडळ, त्रेचाळीस पैकी इतकी खाती, इतकी मंत्री, इतकं काय सगळं. आणि नंतर मला अमितभाईंनी जरा बाजूला घेतलं, म्हणले अजय, पहिला अनुभव तुमच्याबद्दल राष्ट्रवादीचा फार मला काही चांगला नाही. दोन तीनदा म्हणले चर्चा एक होते, नंतर वेगळंच घडतं, त्याच्यामुळे तुला तुझ्या देखत ठरलं तसं वागावं लागेल ना. मला काय माहिती पुढे काय होणार आहे. म्हणलं साहेब आपला शब्द आहे, आपण शब्दाचा लय पक्का आहे, त्याच्यामध्ये काय फरक होणार नाही. कारण एवढं सगळं ठरल्यावर तिथं प्रफुल्ल पटेल, पवार साहेब, अमित शहा, Devendra Fadnavis, मी आणि तो उद्योगपती, मोठा उद्योगपती, नाव नाही सांगत, पण अशा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मुंबईला आम्ही आलो, म्हणले आता त्यांचं सोडायचंय आपल्याला, शिवसेना Congress राष्ट्रवादीचं सरकार करायचं. अहो म्हणलं आपण तिथे इतके दिवस घालवले, आपली स्ट्रॅटेजी आहे. मग काय बोलणार काय मी. आम्ही तिथं जायचो, नेहरू सेंटरला बसायचो, चर्चा व्हायची. त्याच्यात एक दिवस काय झालं, रात्री आठ वाजता खरगे साहेबांचं आणि साहेबांचं खटका उडाला. खरगे साहेब काहीतरी बोलले, साहेब इतके चिडले की ते त्या ठिकाणी बाहेर गेले. आणि बाहेर गेल्यावर त्यांनी मला सांगितलं की अजित, आता प्रफुल्ल पटेलला मला बोलवलं आणि म्हणले अजित इकडे ये, त्याच्यामध्ये तू आणि प्रफुल्ल पटेलला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, हे काही विधानसभा अध्यक्षाच्या बद्दल डिस्प्यूट झाला. Congress म्हणत होते आम्हाला पाहिजे, कारण विरोधी तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घेताय, मुख्यमंत्रीपद उद्धवजी घेतायत, आम्हाला एकतरी महत्वाचं पद पाहिजे, आमची पण संख्या चव्वेचाळीस आहे, तुमची चोपन्न आहे, त्यांची छप्पन्न आहे. आणि तिथं थोडंसं खटकाखटकी उडाली आणि मला सांगितलं आता काय तुम्हाला करायचं ते करा, हे काय आपल्या बरोबर राहत नाहीत असं मला दिसतंय. मी म्हणलं चला आता जाऊया वर्षावर. मी आपलं वर्षावर गेलो. प्रफुल्लभाईंना म्हणलं आता ठरल्याप्रमाणे जाऊन करतो. तेवढ्यात जयंत पाटील बाहेर आले, म्हणले दादा कुठे चाललं? म्हणले चाललो वर्षावर, आता ते मागं असं असं ठरलेलं आहे. ते म्हणले जावा चर्चा करा, पण दाराला फट ठेवा. म्हणले दार एकदम पॅक करू नका, फट ठेवा. बाहेर म्हणलं फट ठेवतो. गेलो आणि तिथनं मग दिल्लीला फोन झाले, राष्ट्रपती राजवट त्यांना आणायला लावली होती. सणसरकरांनो, राष्ट्रपती राजवट केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाल्याशिवाय येत नाही आणि मग बैठकीमध्ये शिफारस राष्ट्रपतींना केली जाते, राष्ट्रपती राज्यपालाला कळवतात आणि राष्ट्रपती राजवट येते. राष्ट्रपती राजवट होती. मी कधी तुमच्याशी खोटं बोलणार नाही. मी काय सांगतो, सगळे मला काही माझ्या भागात प्रचार चाललाय, अजितना असं नको होतं करायला, अजितना असं नको होतं करायला. अरे आता मीच म्हातारा व्हायची आलो, मी किती थांबू, मला तर काही कळना, मला काही कळतच नाही. आणि मग त्याच्यामध्ये मी शेवटी त्या सरकार पहाटे म्हणतात ही लोक मीडिया, पण सकाळी आठ वाजता शपथविधी घेतला होता. सगळं झाल्यावर पुन्हा काय सूत्र फिरली, पुन्हा माझ्याबरोबरच्या आमदारांना सगळ्यांना एकत्र केलं. आमदार मला फोन करायचे आणि सांगायचे की त्याच्यात कोण कोण आमदार होते, आता मी नावं सांगत नाही, की दादा आम्ही इकडे जरी आलेलो असलो तर गुप्त मतदानात तुम्ही म्हणाल तो विधानसभेचा अध्यक्ष होईल, तुम्ही काय काळजी करू नका. म्हणलं तुमच्या जीवावरच मी आहे, काय काळजी करत नाही. पण तेव्हा सुप्रीम कोर्टात हे गेले Congress आणि त्यांनी गुप्त मतदान बंद करून उघड मतदानाचा निर्णय घेतला आणि त्यामुळं आम्हाला ते सरकार सोडावं लागलं. आणि नंतर पण मग मला सगळ्या आमदारांचा रेटा होता की दादाशिवाय पक्ष आणि आमदार सांभाळले जाणार नाहीत, म्हणजे आमदारांची कामं होणार नाही. पुन्हा मला उपमुख्यमंत्री केलं. नंतरही मला विरोधी पक्षनेते व्हायचं नव्हतं. मी जयंत पाटलांना करा म्हणून म्हणत होतो, पण सगळ्या आमदारांनी सांगितलं नाही, आम्हाला दादाच पाहिजे. हे जे काही मला नंतर मिळत गेलं ते कामातनं मिळत गेलं. मी कामाचा माणूस आहे. मी त्याच्या संदर्भात मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आज विकास पुरुष म्हणून देशामध्ये मोदी साहेबांच्याकडे बघितलं जातं. हे हायवे बिवे काय काहींनी दिले ना की बाबा आमच्या काळात झाले, हे नितीन गडकरींच्या काळात झाले आणि त्याला मंजुरी मोदी साहेबांनी दिली. एवढे मोठे प्रकल्प जर Congress ला करायचं होतं तर सत्तर वर्ष Congress काय झोपा काढत होती का? का नाही मग त्यावेळेस नॅशनल हायवे केले? कमलनाथ हे जे नॅशनल हायवेचे मिनिस्टर होते, इतर लोक होते, जोशी का कोणतरी होते, जोशी, ते असे बरेच जण होते. मित्रांनो, शेवटी हे सगळं होतंय हे विकासाच्या करता होतंय. माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, काही जण भावनिक बनवतायत, भावनिक होऊन ज्याचा उल्लेख दत्तामामांनी हर्षवर्धन पाटलांनी केला तो प्रश्न सुटणार नाही. तुम्ही म्हणाल मग अजित आधीच का नाही केलं? आधी आम्हाला जेवढं करता येईल तेवढं आम्ही केलं. नीरा देवघर धरण, तिकडं टेमघर धरण, धरण.